नमस्कार मित्रांनो, Trakin Tech Marathi च्या एका आणखीन अतिशय युजफुल अशा व्हिडिओमध्ये आपलं स्वागत आहे. हा जो व्हिडिओ आहे हा फक्त मुलांसाठी नाही किंवा त्यांच्या पेरेंट्ससाठी नाही, सर्वांसाठी फार महत्त्वाचा आहे. त्याचं कारण असं की पाच जे सगळ्यात जास्त स्किल्स आत्ता डिमांडमध्ये आहेत ते मी तुम्हाला सांगणार. आत्ता म्हणजे हे दोन हजार चोवीस आहे, पुढच्या एक दोन तीन वर्षात. त्यामुळे तुम्ही जर का बोर्डमध्ये दहावीचे बोर्ड देत असाल, आता बोर्डचे एक्झाम आहेत, दहावी बारावीचे एक्झाम चालू आहेत, त्याच्यानंतर काय करायचं हा फार मोठा प्रश्न असतो. आणि त्यामुळं मित्रांनो तुमचा जो हा मोठा प्रश्न आहे तो सॉल्व्ह करण्यासाठी हा व्हिडिओ आम्ही बनवलेला आहे. त्यामुळं व्हिडिओमध्ये पुढं पुढं काय आहे? पुढं सरकण्याचं नाही, पुढं. आणि त्यामुळे मित्रांनो हा व्हिडिओ चालू करण्याच्या आधी तुम्हाला स्किल्सबद्दल सांगण्याच्या आधी एक गोष्ट करा, शेअर करायला विसरू नका. जर का तुम्ही मुलं आहात तुमच्या आईवडिलांबरोबर शेअर करा, तुमच्या काका काकूंबरोबर, मामा मामींबरोबर, सगळ्यांबरोबर शेअर करा, कारण की ह्याचा जो फायदा होणार आहे हा अतिशय मोठा होणार आहे. करिअर ग्राफ जो आहे ना तो एखाद्या वेळेस असा जाऊ शकेल. येस, चलो let's start. मित्रांनो असं व्हायचं माहिती का, पूर्वी डॉक्टर किंवा इंजिनियर किंवा जास्तीत जास्त लॉयर, ह्याच्याहून जास्त म्हणजे किंवा जर्नलिस्ट, मास कम्युनिकेशन, हे एक पाच सहा असे होते की जे सगळीजण जायचे, आर्ट्समध्ये जायचे, सायन्समध्ये जायचे किंवा मग कॉमर्समध्ये. पण आजकालच्या दुनियेत या टेक्नॉलॉजीच्या जगात इतक्या गोष्टी नवीन आलेल्या आहेत आणि इतक्या इतके नवीन नवीन दरवाजे उघडलेले आहेत की ह्या सगळ्या प्रोफेशन्सना मागं टाकतात. आमच्या ऑफिसमध्ये लिटरली म्हणजे कोणी आर्ट्स वगैरे केले, कोणी कॉमर्स केले, कोणी अजून काहीतरी केलंय, पण इथं ते काय करतायत, व्हिडिओ क्रिएशन म्हणजे व्हिडिओ प्रोडक्शन हाऊसमध्ये. आता मी सुद्धा स्वतः इंजिनियर आहे, सिव्हिल इंजिनियर आहे, पण मी काय करतोय, कॅमेरा समोर उभा आहे तुमच्या. हे जे स्किल्स येत आहे फक्त हाय डिमांडचे नाही आहेत, हाय पेईंग जॉब सुद्धा आहेत. म्हणजे तुम्हाला जर का पैशाचा विचार असेल, कारण की जिथं हाय डिमांड असते तिथं जो सप्लाय असतो तो कमी असतो आणि त्यामुळे सप्लाय कमी ज्याचा असतो त्याच्यामध्ये पैसे जास्त मिळतात, हे लक्षात ठेवा. सगळ्यात आधी जो आहे तो आहे सायबर सिक्युरिटी एक्सपर्ट. म्हणजे तुम्ही जर का आमचे सगळे व्हिडिओ बघितले तर हजारपैकी कमीत कमी शंभर दीडशे दोनशे व्हिडिओज आम्ही फक्त ते सिक्युरिटी किंवा हा स्कॅम आहे, हे होतंय तिकडं, ते होतंय इकडं, ह्याच्याबद्दल सांगत असतो. आणि ह्या स्कॅम्सपासनं वाचवण्यासाठी किंवा कंपनीजना सुद्धा हॅक होऊ नये किंवा मॅलवेअर येऊ नये ह्याच्यासाठी सायबर सिक्युरिटीची गरज लागते. Cyber security researcher, cyber security लोक जी असतात ते फार महत्वाचे असतात. जर का तुम्हाला सायबर सिक्युरिटी येत असलं ना, कुठलीही कंपनी तुम्हाला दरवाजे उघडेल. जर का तुम्ही इंटरव्ह्यू पास झाला, इव्हन फ्रेशर्स किंवा एक वर्षाचा जरी एक्सपिरियन्स असला, तुम्हाला आठ दहा लाखाच्या वरचं पॅकेज मिळेल. आणि सगळ्यात महत्वाची गोष्ट म्हणजे आत्ता जर का तुम्ही शिकताय, तुम्ही म्हणता, तीन वर्षानंतर सायबर सिक्युरिटी एकदम डिमांडमध्ये असेल का? हो, हे ही जी सायबर सिक्युरिटीची गरज जी आहे ना ती वाढतच जाणार आहे याच्यापुढं, कारण की आपलं सगळं जग जे आहे ते डिजिटलमय होत आहे. And that is where you require security. आता ऑनलाईन असल्यामुळे बरेचसे फ्री कोर्सेस अवेलेबल आहेत, भरपूर इन्फॉर्मेशन ऑनलाईन अवेलेबल आहे. मी काय करतो माहिती का, डिस्क्रिप्शनमध्ये जे काही कोर्सेस आहेत ह्या सगळ्यांचे चांगले चांगले लिंक्स देतो, म्हणजे ते सुद्धा आम्ही व्हेरीफाय करून त्याच्यावरती भरपूर एफर्ट टाकून रिसर्च करून मग तुम्हाला देणार आहे. पण आधी हा पूर्ण व्हिडिओ बघा. दुसरं स्किल सेट जे आहे ते म्हणजे डेटा सायन्स अँड अनालिटिक्स. ते काय करतात बेसिकली, वेगवेगळ्या प्रकारचा व्हेरी डेटा सेट घेतात and they try to come out with patterns, त्याचं अनालिसिस करतात, त्याच्यामध्ये इन्फॉर्मेशन काढतात. ए I basically काय करतं तेच करतं, पण ए आय पर्यंत जाण्याच्या आधी डेटा सायंटिस्ट, डेटा अनालिस्टची गरज लागते. हो, because they form usable data from literally tons of data. फ्लिपकार्टमध्ये तुम्ही जाऊन बाय करता, आता फ्लिपकार्टला हा डेटा मिळाला आहे, असे मिलियन्स आहेत, म्हणजे लाखो करोडो लोक आहेत जे फ्लिपकार्टवरती बाय करतायत. पण डेटा सायंटिस्ट काय करणार? डेटा सायंटिस्ट ते सगळे लॉग्स वगैरे बघणार की कोण काय बाय करतंय. आणि विचार करा, एका सेलरला जेव्हा हा इंटेलिजन्स मिळतो की कधी काय बाय होणार आहे, what can they do? So data analysis, data scientist ही अतिशय डिमांडिंग अशी एक स्किल सेट आहे जी तुम्ही घेऊ शकता. आणि तुम्हाला सांगू, it pays very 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 well. चला पुढचं, आणि हे हे जे ह्याची डिमांड खूप वाढत जाणार आहे आणि हे पॉप्युलर सुद्धा झालेलं आहे, A I, especially generative A I. Prompt engineering हा एक नवीन मागच्या एक दीड वर्षात आलाय, पण इतका डिमांडमध्ये आहे हा जो एस्पेशली स्किल सेट आहे. आता मी एम डब्ल्यू सीला गेलो, तिथे एक रोबोट होता. It is basically a machine. तर मशीनला सुद्धा लर्न करायला लागतं. ए I feed करतो डेटा. तुम्ही जेव्हा त्याला प्रश्न विचारता की can you smile, ते स्माईल करतं. आता स्माईल विथ सगळे फेशियल एक्सप्रेशन वगैरे करतं. कसं काय करतं, कसं कुठून येतो तो intelligence? That is artificial intelligence. म्हणजे कसं की mimicking human, that is what A I is, artificial intelligence, machine learning. Prompt engineering म्हणजे काय? मी एखादा प्रश्न विचारतो, किती चांगल्या प्रकारे तो प्रश्न विचारतोय, that is prompt. Me prompt देतोय ए आयला. हे जे प्रॉम्प्ट जेवढे स्पेसिफिक आणि जेवढी तुम्ही करेक्ट देता तेवढं जास्त चांगलं आउटपुट येईल. That is prompt engineering. कंपनीजना A I engineers, M L engineers, prompt engineers पाहिजेत, पण मिळत नाहीये. आणि शेवटचं जे आहे ना ते बेसिकली क्रिएटिव्ह लोकांसाठी, आणि म्हणून आम्ही हे इन्क्लूड केलं. हे थोडं जुनं स्किल सेट आहे, पण अजूनही डिमांडमध्ये आहे आणि पुढं सुद्धा डिमांडमध्ये राहणार आहे. U I U X, user interface design, user experience design हा जो असतो हा अजून ए आयला माहिती करणं किंवा ते तेवढं चांगलं आउटपुट देणं ह्युमन्स एवढं, it is still long, म्हणजे पाच सहा सात वर्ष लागतील. म्हणजे तुम्ही जे उदाहरण रिलेट कराल असं एक उदाहरण तुम्हाला देतो. आता स्मार्टफोन्स, आता सगळ्यांचे you I असतात त्याच्यावरती, हायपर ओ एस आहे, मी you I आहे, रिअलमी you I आहे, वन you I सॅमसंगचा आहे. ते जे डिझाईन करणारी लोक आहेत, ते जे आयकन्स क्रिएट करतात, ते कलर्स वापरतात, ते जे स्वाईप्स वगैरे टचेस असतात ते कसे होतात, ते रिस्पॉन्ड कसे केले पाहिजे, हे सगळे जे डिझाईन करतात ना ते आहेत U I U X developers. तर माझ्या हिशोबाने हे जे स्किल्स आहेत ना हे खूप डिमांडमध्ये राहणार आहेत. आणि म्हणून या व्हिडिओच्या सुरुवातीला सांगितलेलं की महत्त्वाचं आहे की शेअर करा अशा लोकांवर, का because everyone wants to go ahead in their career आणि हा व्हिडिओ त्यांना फायदेमंद ठरणार आहे. तर शेअर नक्की करा, आवडला असेल तर लाईक करा आणि अजून पण सबस्क्राईब नाही आहे करून टाका मित्रांनो. तसं बोर्ड एक्झाम चालले आहेत तर ऑल the best तर म्हणायलाच पाहिजे. तुम्ही इतकं आम्हाला आमच्या इथे येता, कमेंट करता, सगळं काही करता. So all the best to you if you are in your boards आणि आता मोठे एक्झाम्स देताय. Best of luck. चला या व्हिडिओमध्ये एवढंच, पुढच्या व्हिडिओपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.